कणकवली विधानसभा निवडणुकीचं मतमोजणी सकाळी सुरू झालेली आहे. जवळपास तीन फेऱ्या संपलेल्या आहेत आपण पाहतोय. तीन फेऱ्या अखेर इथं बघितलं आपण तर मतमोजणीच्या बाहेरच बघितलं आपण तर कार्यकर्ते हळूहळू जमायला इथं सुरुवात अ, झाली आहे. आपले कॅमेरामॅन दाखवतात की इथं कार्यकर्ते जे काय आहेत ते इथं गोळा झालेले आहेत आणि सकाळी पहिल्यांदा पोस्टल मतमोजणी जी काय आहे ती सुरू करण्यात आली होती आणि पोस्टल मतमोजणी बघितलं आपण तर नितेश राणे हे सुरुवातीपासूनच आघाडी आहेत. पहिल्या फेरी अखेर बघितलं आपण तर नितेश राणे यांनी अकराशे मतांची आघाडी घेतलेली होती आणि त्या कणकवलीमध्ये बघितलं आपण तर एकूण अ, दोन फेऱ्यांची मतमोजणी जी आहे ती पूर्ण झालेली आहे. दोन फेरी अखेर बघितलं आपण तर एकूण तर तीन हजार तीनशे एक्कावन्न मतांनी नितेश राणे हे आघाडीवरती आहेत. आपल्या विजयाच्या दिशेनं नितेश राणे यांनी घोडदौड सुरू केली दिसून येते. आपला तिसरा विजय साजरा करण्यासाठी त्यांनी पूर्ण पाऊल उचललं होतं आणि त्यामध्ये ते यशस्वी होताना दिसून येत आहेत. एकूण तीन हजार तीनशे एक्कावन्न मतांची आघाडी जी आहे ती नितेश राणे यांना मिळालेली आहे कणकवली विधानसभा मतदारसंघातून. त्याचवेळी कुडाळमध्ये सुद्धा बघितलं आपण तर नितेश राणे यांचे बंधू निलेश राणे हे आघाडीवरती आहेत आणि सावंतवाडीमध्ये बघितलं आपण तर विद्वान शिक्षण मंत्री हे चौथ्यांदा विजयी चौकार माजण्यासाठी सज्ज झाले होते आणि ते सुद्धा बघितलं आपण तर जवळपास दोन हजारहून अधिक मतांनी आघाडीवरती आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार करताना आपल्याला दिसून येते की महायुतीचे तिन्ही उमेदवार नितेश राणे असतील म्हणा, निलेश राणे असतील म्हणा किंवा दीपक केसरकर असतील म्हणा, हे तिन्ही उमेदवार जे आहेत ते तुर्तास तरी आघाडीवरती आहेत. पोस्टल मतांची मतमोजणी झालेली असून जवळपास दोन मता अ, मतांची फे मतमोजणी जी आहेत त्या दोन फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत आणि दोन फेऱ्यांअखेरचा निकाल जो येतोय तो आपणास समजतोय की ह्या कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये तीन हजार तीनशे एक्कावन्न मतांहून अधिक आघाडी घेऊन नितेश राणे यांनी आपल्या विजयाच्या दिशेनं जी आहे ती वाटचाल सुरू केलेली आहे. आणि एकंदरीत आता थोड्या वेळामध्ये बघितलं आपण तर इथं संजीवनी हॉस्पिटलच्या इथं अ, महायुतीचा अ, उमेदवारांना स- नितेश राणे असतील म्हणा किंवा अन्य जे काय आहेत अपक्ष उमेदवार यांच्यासाठी इथं अ, व्यवस्था करण्यात आलेली आहे. इथं कार्यकर्ते येतील आणि हळूहळू बघितलं आपण जसजसा निकाल जवळ स्पष्ट होऊ लागलेला आहे तसतसं कार्यकर्त्यांची जी आहे ती इथं अ, गर्दी वाढू लागलेली आहे आणि जवळपास साडेबारा ते एक वाजेपर्यंत, जास्तीत जास्त दोन वाजेपर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विधानसभा निकाल जो का आहे तो आपल्या संपूर्णपणे हाती येईल. आणि तुर्तास आपण बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महायुतीचे तिन्ही उमेदवार सध्या आघाडीवरती असल्याचं दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट चिन्मय सरमळकरसह राजन चव्हाण, आपला सिंधू न्यूज, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.